सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना मोहोळनंतर सर्वाधिक पंचेचाळीस हजारांचे मताधिक्य पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाने दिले आहे. या मतदारसंघात महायुतीचे एक आमदार, एक माजी मंत्री, एक माजी आमदार आणि साखर कारखान्यांचे तीन चेअरमन तसेच कार्यकर्त्यांचा मोठा संच असूनही प्रणिती शिंदेंनी मताधिक्य घेतले. महायुतीकडे तालेवार नेते असूनही प्रणिती शिंदेंनी मारलेली मुसंडी आमदार, भाजप आमदार, नेते मंडळींना विचार करायला लावणारी आहे. प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस तर राम सातपुते यांना पाच लाख सेहेचाळीस हजार अठ्ठावीस मते मिळाली आहेत. पंढरपूर मंगळवेढ्यात प्रणिती यांना एक लाख चोवीस हजार सातशे अकरा मते तर सातपुते यांना एकोणऐंशी हजार दोनशे एक्क्याण्णव मते मिळाली आहेत. म्हणजेच या मतदारसंघातून तब्बल पंचेचाळीस हजार चारशे वीस मतांचे अधिक्य मिळाले आहे. पंढरपूर मंगळवेढ्यात महायुतीकडे भाजपचे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे, दामाजी कारखान्याचे अध्यक्ष शिवानंद पाटील अशी नेत्यांची तगडी फौज होती. याशिवाय सभापती, नगराध्यक्ष, नगरसेवकांची संख्या वेगळी आहे. मात्र बलाढ्य शक्ती पाठीशी असूनही राम सातपुते यांनाही मातब्बर नेते मंडळी लीड देऊ शकली नाहीत. भारत भालके यांच्या मृत्यूनंतर झालेल्या पोटनिवडणुकीत तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सर्व शक्ती पणाला लावून पंढरपूर मंगळवेढ्याची जागा जिंकली होती. त्यावेळी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसाठी राज्यातील महाविकास आघाडी सरकारने पैसे नाही दिले तर केंद्रातून निधी आणण्याचे आश्वासन दिले होते. मात्र त्याची अजूनही फलश्रुती झालेली नाही. तोच पाण्याचा मुद्दा मंगळवेढ्यात निवडणुकीच्या तोंडावर ऐरणीवर आला होता. याशिवाय मराठा आरक्षण, कांदा प्रश्न, मंगळवेढ्यातील बसवेश्वर स्मारक असे काही महत्त्वाचे मुद्देही निवडणुकीत चर्चिले गेले. त्याचा परिणाम सातपुते यांना मिळणाऱ्या मतांवर झाला. प्रणिती शिंदे यांच्या बाजूने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांनी एकट्याने किल्ला लढवला. त्यांनी आपली संपूर्ण यंत्रणा कामाला लावत शिंदे यांच्यासाठी काम केले. प्रणिती शिंदे यांना पंढरपूर मंगळवेढ्यातून मताधिक्य देण्यात भालके यशस्वी ठरले आहेत. आता खरी कसोटी भाजप नेत्यांची आहे. अवघ्या चार महिन्यांवर विधानसभेच्या निवडणुका आहेत. विद्यमान आमदार समाधान आवताडे पुन्हा इच्छुक आहेत. प्रशांत परिचारक यांनीही आपल्या कार्यकर्त्यांशी बोलताना विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. लोकसभा निवडणूक मध्यावर आल्यानंतर भाजपसोबत आलेले अभिजित पाटील हेही विधानसभेसाठी इच्छुक आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून त्यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून तिकीटही जाहीर झाले होते. मात्र विठ्ठल कारखान्यावरील कारवाईनंतर त्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी विठ्ठल कारखान्यावरील मेळाव्यात जे तुमच्या मनात तेच मी करणार आहे असे सांगून अभिजित पाटील यांनाही विधानसभेच्या उमेदवारीचे संकेत दिल्याचे मानले जात आहे. त्यामुळे महायुतीची पंढरपूर मंगळवेढ्याची विधानसभेची उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे.